नमस्कार. तेरावा वसई साहित्य कला महोत्सव या ठिकाणी आज संपन्न होतोय. त्याच्यातला दुसरं सत्र या ठिकाणी कवी सायमन मार्टिन यांच्या कविता संग्रहाचं या ठिकाणी प्रकाशन आताच आपल्या साक्षीनं झालं. त्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे साहित्यिक श्री निखिल चित्रे, चित्रकार श्री म्हापसेकर, श्री सायमन मार्टिन, सौ मार्टिन, आणि मी त्यांचं नाव विसरून गेलो, पत्रकार कामिनी पारखे, आणि उपस्थित सर्व वसईकर साहित्यप्रेमी बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आत्म्याचं संगीत या कविता संग्रहाचं, मला वाटतं आपला कविता संग्रह म्हटला तर तसा तो आठवा असेल आणि एकूण पुस्तकं म्हटली तर ते अकरावी असतील असं मला वाटतं. कदाचित माझा काही चुकला असेल कदाचित कुठेतरी. अकरावा आहे, ठीक आहे. म्हणजे माझ्याकडची माहिती होती ती अशी होती, ती जुनी असेल. अकराव्या कविता संग्रहाचं या ठिकाणी प्रकाशन झालं. एक महिन्यापूर्वी माझा मित्र सुहास आणि श्री मार्टिन साहेब माझ्याकडे सहज भेटायला आलेले होते, तेव्हा त्यांनी निमंत्रण दिलेलं होतं. खरं तर मी प्रशासनातला माणूस, तसा काही साहित्याशी फारसा काही संबंध नाही, असं असताना सुद्धा ते निमंत्रण दिलं आणि त्या निमंत्रणाचा मी स्वीकार केला. त्याचं कारण असं होतं की वसईत मी नोकरी करत असताना अनेक साहित्यिकांची मी नावं ऐकतो आणि त्यांच्याबद्दल आकर्षण एक मनामध्ये असतं. श्री सायमन मार्टिन यांच्याबद्दल नेहमी वाटत होतं की मला त्यांना भेटायला पाहिजे, खरं सांगतो. आणि त्या महिन्याभरात सातत्यानं माझ्या एका ग्रंथपालालाही मी सांगितलेलं होतं की मला त्यांना भेटायचं आहे, आपल्याला कसे वेळ मिळेल बघ, त्यांची वेळ घ्या, अशा पद्धतीनं माझं एक त्याच्याशी बोलणं झालेलं होतं. आणि काय कळत नाही योग कसा असावा, तर माझ्या ग्रंथपालाला काही ते देणं घेणं नव्हतं असं दिसतंय, पण सुहासनं तो योग जुळून आणला आणि माझ्या कार्यालयामध्ये चक्क मला ते भेटायला आले. मला आनंद वाटला की ज्या व्यक्तीला मी भेटायला जाणार जाणार असं म्हणत होतो ते स्वतःच मला ते साहित्यिक भेटायला आले. त्याच्यासारखा एक आनंदाचा क्षण नसतो बरोबर. या ठिकाणी एक आवर्जून सांगावं लागतं, लक्षात घ्या की या ठिकाणचा एक प्रशासक जरी असलो तर वसईची साहित्य परंपरा याच्या बाबतीत खरोखर या ठिकाणी अभिमान बाळगावा अशी याची स्थिती आहे. तर फार मोठे साहित्यिक या ठिकाणी होऊन गेले आहे आणि मराठी साहित्य विश्वामध्ये एक चांगलं नवनिर्माणाचं कार्य त्यांच्या हातून पार पडलेलं आहे, पडत आहे. मध्ये एकदा मी सरांना पण सांगितलं या ठिकाणी की महाराष्ट्र टाइम्सचे माजी संपादक विजय चोरमारे एकदा बोललेले होते आणि मला ते वाक्य नेहमी आठवणीत राहील की आपल्याकडे माहीत आहे की मराठी राजभाषा दिन आला की मराठी भाषेवरचं प्रेम लोकांचं फार उफाळून येतं आणि मग मराठीचं भविष्य काय, मराठी मरणपंथाला लागली काय वगैरे अशा अवघड अवघड शब्दाचे काही परिसंवाद आयोजित केले जातात. अशा वेळेला विजय चोरमारे, बऱ्याच लोकांना माहिती असते, ते म्हणलेले होते की जोपर्यंत वसईमध्ये, हे इथं बोलले नव्हते, महाराष्ट्रातल्या एका मोठ्या शहरामध्ये परिसंवादामध्ये त्यांचं वाक्य की जोपर्यंत वसईमध्ये उत्तम मराठी लिहिलं जाईल, उत्तम मराठी बोललं जाईल, उत्तम दर्जाचे साहित्य साहित्यिक आहेत, तोपर्यंत मराठी भाषेला कधीही मरण नसणार आहे, हे त्यांचं वाक्य आहे. पण ते खरंही आहे. तर फार मोठे साहित्यिक या ठिकाणी होऊन गेले. त्यामुळे निश्चितपणानं या शहराबद्दल अभिमान बाळगावा, तो वसईकरांबद्दल अभिमान बाळगावा थोडा थोडाच आहे. या ठिकाणी आत्म्याचं संगीत या पुस्तकाचं विमोचन या ठिकाणी झालं. त्याची एक कच्ची प्रत मला मार्टिन सरांनी पाठवलेली होती, मी चाळली थोडीफार, कारण हार्ड कॉपी आणि सॉफ्ट कॉपी याच्यामध्ये फरक राहतो नाही म्हटलं तरी. पण मी एकूणच त्यांचा साहित्य प्रवास बघितला तर निश्चितपणानं एक संवेदनशील मना मनाचा हळव्या वृत्तीचा लेखक म्हणून त्यांच्याकडे बघायला पाहिजे. आणि केवळ हळव्या वृत्तीचा नाही तर मनानं तितकाच बंडखोर असणारा, त्याचबरोबर समाजातील वंचित घटकांच्याबद्दल तितकाच म्हणजे त्यांच्याबद्दलच्या अन्यायावरती चीड, जी की आता मगाशी त्यांनी बोलून दाखवली वस्तुस्थिती आहे की समाजातल्या अनेक घटकांच्यावर कशा पद्धतीनं अन्याय होत असतो, लोक कसे दबलेले असतात, त्यांच्याबद्दल बोललं पाहिजे, लिहिलं पाहिजे. म्हणजे आज अशी परिस्थिती आहे की बोलणं कमी झालं पाहिजे, लिहिणं कमी झालं पाहिजे, अशी परिस्थिती असताना सुद्धा आग्रहानं किंवा आग्रहानं साहित्यिकांनी बोललं पाहिजे, लिहिलं पाहिजे, आपलं मत ठामपणानं मांडलं पाहिजे. हा एक प्रवाह जो आहे त्या प्रवाहामध्ये श्री मार्टिन सर हे नेहमी शोभून दिसतात. आणखी त्यांची साहित्य परंपरा ही तशीच राहिलेली आहे, आपल्याला वेगळं मी सांगण्याची तशी गरज नाही आहे. या ठिकाणी आत्म्याचं संगीत हाही कविता संग्रह साधारण एक पावणे दोनशे दोनशे पानांचा या ठिकाणी आज प्रकाशित झाला. म्हणजे साधारण चालल्यानंतर माझं असं लक्षात आलं की एका बद्ध आत्म्यानं, जो बद्ध आत्मा अस्वस्थ आहे इथल्या परिस्थितीमुळं, एकूणच जे काही वातावरण आहे त्याच्यामुळं अस्वस्थ असणारा जो काही बद्ध आहे त्या आत्म्यानं एका मुक्त आत्म्याशी तो एक साधलेला संवाद असं म्हणलं तर काही चुकीचं होणार नाही. अशा पद्धतीचा हा कविता संग्रह या ठिकाणी आहे, अत्यंत वाचनीय आहे. त्याच्यामुळं या कविता संग्रहाच्या निमित्तानं निश्चितपणानं एक चांगल्या कविता संग्रहाची भर मार्टिन सरांनी या मराठी वैभवामध्ये घातल्या तर असं म्हणणं चुकीचं होणार नाही, किंवा वसईच्या साहित्य परंपरेमध्ये एक भर घातली असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सरांच्या साहित्य प्रवासाला मनापासून आणि आणि अगणित शुभेच्छा देतो. अशी साहित्य संपदा त्यांच्याकडून निर्माण व्हावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो, प्रार्थना व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला मी साहित्यिक परंपरेतला नसताना सुद्धा मला निमंत्रित केलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिली, माझ्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन करण्याची संधी दिली, त्या त्याबद्दल सर्व संयोजकांचे, मार्टिन सर, त्यांच्या सर्व मित्रांचे आणि सर्वांचे मनापासून आभार मानतो. मी माझं स्वगत संपवतो. धन्यवाद.